काँग्रेसच्या व्होट चोरीच्या तथ्यहीन आरोपांना आता नक्षलवादी संघटना उघडपणे पाठिंबा देत आहेत. आता हे स्पष्टच होतंय की हा व्होट चोरीचा अजेंडा आला कुठून? राहुल गांधी आणि नक्षलवादी एकच भाषा बोलतायत, कारण काँग्रेस आणि नक्षलवादी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
आज कांग्रेस देश हित की नहीं, अर्बन नक्सलियों की राजनीति कर रही है. कांग्रेस के नेता जब कहते हैं वो भारत से लड़ रहे हैं, इंडियन स्टेट से लड़ रहे हैं, ये नक्सलियों की भाषा है.
मुळात प्रश्न हा आहे की हे नक्षलवादी लोकशाहीवर कधीपासून विश्वास ठेवायला लागले? त्यांचं आयुष्य लोकशाही नाकारण्यात, मतपेट्या लुटण्यात, मतदानासाठी गेलेल्या कर्मचाऱ्यांवर हल्ले करण्यात आणि निष्पाप लोकांचं रक्त सांडण्यात गेले. आणि आता अचानक लोकशाही वाचवण्याच्या गोष्टी करतायत. आत्मसमर्पण केलेल्या अनेक नक्षल्यांनी स्वतः कबूल केलंय की काँग्रेस नेहमीच नक्षलवाद्यांवर सौम्य होती. काही काँग्रेस नेत्यांचं त्यांच्याशी गुप्त संबंधही होते, पण भाजप मात्र त्यांचा कणा मोडून काढतंय.
ये बीजेपी नहीं रहना चाहिए. आने से अगर कांग्रेस जो पहले से था अभी तक तो कांग्रेस बहुत अच्छा थे. अगर कांग्रेस के कुछ लोग भी अपना ये माओवादी पार्टी से तालमेल थे पहले.
निष्पाप भारतीयांचा बळी घेणाऱ्या आणि तरुणांची माथी भडकवणाऱ्या नक्षलवाद्यांचा संपूर्ण नायनाट करण्याचा निर्णय मोदी सरकारनं घेतलाय. जेव्हा काँग्रेस सत्तेत असतं तेव्हा नक्षलवादाला खतपाणी घालतं आणि सत्तेत नसली की नक्षलवादी काँग्रेसला पाठिंबा देतात.